सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली केंद्रातील मोदी सरकार आणि राज्यातील खोके सरकारच्या अन्यायकारक धोरणांची होळी करण्यात आली. केंद्रातील मोदी आणि राज्यातील खोके सरकारच्या अन्यायकारक धोरणाची, वाढती महागाई, बेरोजगाराची झोप उडवून निद्रस्त झालेले तसेच भ्रष्टाचार, electronic bond, bogus smart city, शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या ईडी सारख्या संविधानिक संस्थांचा गैरवापर करून विरोधी पक्षांच्या नेत्यांना त्रास देणाऱ्या, सर्वसामान्यांची स्वप्ने उद्ध्वस्त करणाऱ्या मोदी आणि खोके सरकारची होळी करण्यात आली. आगामी निवडणुकामध्ये भ्रष्टाचार, गलिच्छ राजकारण, महागाई, बेरोजगारी यासारख्या कारणीभूत असणाऱ्या मोदी आणि राज्य सरकारला जनता हद्दपार करणार हे नक्कीच. यावेळी होळी दहन कार्यक्रमामध्ये नगरसेवक विनोद भोसले, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, देवभाऊ गायकवाड, दत्तू बंतवट्टे, भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परपिंडला यांच्यासह इतर पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
अशा सगळ्यांची महागाई आणि गॅस सिलेंडर महाग झाला, अशा सर्वांची या ठिकाणी आम्ही होळी केलेली आहे.
जशा पद्धतीने या राज्य सरकारने त्या पद्धतीने आम्ही आज
गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने अनेक लोकांना आश्वासन दिले. शेतकऱ्याची हमी भाव असेल, पेट्रोल महागाई असेल, डिझेल महागाई असेल, युवकांना नोकऱ्या देणं, बेरोजगारी असेल, अशा सर्व आम्ही ह्या ठिकाणी मोदी सरकारने जी घोषणा दिली त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे. होळी त्योहार करत असताना ज्याप्रमाणे रावणाचं धन दिलं जातं त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी होळीमार्फत ज्या मोदी सर सरकारने लोकांना हमी दिली त्या हमी न केल्यामुळे त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे. त्यामुळे होळीच्या संदेशातून त्यांची ह्या ठिकाणी आज होळी झालेली आहे.